हाय, हॅलो, नमस्कार. चिकू चेरी आणि आई या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. सर्वांना गुड मॉर्निंग. कुठे जायचं आपल्याला? कुठे जायचं? हो, पण कुठे जायचं? बाहेर जायचंय, पण कुठे जायचं? जय बाप्पाला जायचंय आम्हाला आज. आज आपण कुठे चाललोय? मठामध्ये. कुठे चाललोय? जय बाप्पाला चाललो. जय बाप्पा कसं करतात? कसं करतात जय बाप्पा? असं करतात हो. हा, फ्लँकीस दे सर सगळ्यांना. हाय कर फ्लँकीस. हा, हाय कर ना. हा, कुठे चाललो बाबू? ये इकडे. आम्ही बाहेर चाललोय. हा, पण कुठे चालला? आ, जय बाप्पाला चाललो आम्ही. हाय, फ्लँकीस एक फ्लँकीस दे की. बाय बाय करते आणि पहा पिशवी घेऊन चालली. आणि पिशवीमध्ये काय घेतलंय सर्वज्ञ तू? काय घेतलं? इकडे आण ना. शूज टाकले तिने पिशवीमध्ये. इकडे आण, पाहू दे काय. झाले चालू, झालं चालू. तिला मारलं ना, आता दीदीला सॉरी कर, पटकन सॉरी कर. सॉरी बोल, चल पटकन दीदीला सॉरी बोल आपल्या. सॉरी बोल, सॉरी दीदी, सॉरी दीदी, सॉरी. तू बोल ना, सॉरी बोल ना, सॉरी बोल ना. तू नाही करणार सॉरी? सॉरी दीदी, सॉरी. नीट नीट सॉरी कर, नीट. तुला बाबा नेणार नाही पिपी पोरमा. ओ, कसं करतात सॉरी? असं करतात सॉरी, असं. तू कर मग, चल. सॉरी. फ्लँकीस दे दीदीला, चल मग. सॉरी दीदी, फ्लँकीस दे दीदीला. नीट दे की, नीट दे की, फ्लँकीस दे, चल.
दीदीचं लाड कर मग, चल दीदीचं लाड कर. असं लाड करतात दादू, असं करतात लाड, असं करतात. झालं झालं झालं, चल ये इकडे चल. मस्ती खोर बच्चा आहे नुसता. दीदी तू काय घेतलंय पिशवीमध्ये? काय घेतलंय? आणि ते शूज कशाला न्यायचे तुला बाहेर? कशाला न्यायचे शूज बाहेर? अगं पण तू ऑलरेडी घातलेत ना शूज उलटे सुलटे, बाहेर कशाला न्यायचे ते शूज आता? हा शूज कशाला न्यायचेत बाहेर? कशाला न्यायचेत? आपण जय बाप्पाला चाललोय ना? हा मग ठेवून दे पिशवी, चल ती पर्स घ्यायची तुला? कशाला घ्यायची? कशाला कशाला घ्यायची? पच लच. तुम्ही नाव नाव केली का? केली ना? ब्रश केला का? ब्रश केला? ब्रश असं तुला गुडगर झाली, तू गुडगल आहे दीदी, तू गुडगल आहे असं. काय रे, काय हरवलं तुझं? काय काय पाहतो डोकून? नाही बाबू ते नाही घ्यायचं आपल्या शूज नाही न्यायचे. नाही शूज घातलेत ना तुम्ही ऑलरेडी पायामध्ये, सँडल घातलेत ना? हो ते सँडल घातलेत, मग शूज नको, एक एकच घ्यायचं काहीतरी. ते कशाला घ्यायचे तुम्हाला? न तो पिशवी पण नाही घ्यायचं, पिशवी नाही घ्यायचं न. ये ए सर्वदा तुझं नाव सांग ना, काय आ काय नाव सांग ना. सर्वज्ञा अजित ढवळे. फक्त अजित ढवळे नाही, सर्वज्ञा ती फक्त अजित ढवळे बोलती. सर्वज्ञा अजित ढवळे. हा व्हेरी गुड. ये डम डम डम. दादू तू बोल.
तुझं नाव बोल, नाव. तुझं नाव काय? मार्तंड. मार्तंड कुठे आहे? मार्तंड.
दादा.
तू दादा, तूच मार्तंड आहे. मार्तंड कुठे आहे? आणि सर्वज्ञ कुठे आहे आपली? ती सर्वज्ञ आहे. आणि दीदी कुठे आहे? दीदी, दीदी कुठे आहे? दीदी. आणि दादू कुठे आहे? दादू.
दादा.
तू दादा आहे.
दादा.
आणि दीदी कुठे आहे? दीदी बाहेर जायचं पिपी.
काय मारत?
मार्तंडला नाही न्यायचं. हा.
ए ए ए, काय?
काय विचारा तिला, काय आहे? गॉगल.
गॉगल.
बाबा गॉगल.
गॉगल.
काय दिदू?
गॉगल. हा, तू सँडल उलटा का घातलायस बच्चू? अ बच्चू, हा, हा, उलटा घालतो तू.
झालं झालं. हे पा, हे पा.
दाद्या.
दादू सोड, दादू सोड. कशी कशी ओरडती.
दाद्या, तू तुझे लाव.
तिला उलटे घालू दे तू उलटे. ठीक आहे, तू काहीच नको करू. नको नको दादू, नको ना दादू, नको ना. एवढं का चिडती सर्वज्ञ? काय केलं त्याने? फक्त हात लावलाय. जायचं आपल्याला आता दीदी? जय बाप्पाला जायचंय. हा, जय बाप्पाला जायचंय, हंबाला जायचंय. अजून आपल्याकडे पाऊस येतोय का आता? पाऊस येतोय? येतोय का? आता नाही येते म्हणून आम्ही चाललोय बाहेर, हो ना? नाही तर सुरुवात होईल पावसाला आता परत. रोज पाऊस येतो ना आपल्याकडे? रोज येतो ना पाऊस? येतो ना? हो. हा, ती गॅलरीमध्ये पाहते, म्हणजे गॅलरीमध्ये बसायला, हो ना? पाऊस आल्यावर गॅलरीमध्ये पाहते ना तू? कुठे आहे गॅलरी? कुठे आहे आपली गॅलरी? अच्छा, तिथे. तू तिथे पाहते ना? हा, चला जायचं आपल्याला मग. चला भेटू म्हणा, आम्ही भेटू परत आल्यावर भेटू बोल. हा, आम्ही जय बाप्पाला चाललोय.
मार्तंड, हेड कुठे जातो तुझं हेड? काय पाहतोय तू? हेड कुठे? हेड सांगशील का आज तू? नखरे तुला येत नाही. तू ढ मुलगा आहे का? ढ आहे. हेड, हा हेड कुठे? हेड, नोज, आईज, आईज लांब हो लांब. आईज, आईज कुठे? आईज, अरे दादा तुझं आईज कुठे सांग. आईज कुठे आहेत? आईज कुठे आहेत? आईज तुझे? हँड कुठे आहे? हँड, टंग कुठे आहे? टंग. आणि लेग्स कुठे आहेत? लेग्स कुठे आहेत? लेग्स <laughs> कुठे? लेग्स ते आहेत तुझे? हा ते, हा ते लेग्स आहेत. हा, आणि इयर कुठे आहेत? इयर. स्टमक, स्टमक, स्टमक कुठे आहे? स्टमक, हा देते थांब. दादू स्टमक कुठे आहे?
दादू, दादू कुठे आहे? नाही सांगत तो, जाऊ दे. नाही सांगत तो, नाही सांगायचंय त्याला, नाही सांगायचं ना. नको सांगू, नको सांगू, नको सांगू. ई तू बच्चा, ई ई तोंडामध्ये हात नाही घालत. ई बच्चा आहे तू, ई ई बच्चा झाला ई. आईच कुठे आहेत तुझ्या? आईच आईच कुठे आहेत? अशा आईच आहेत तुझे, अशा आहेत. दादू तुझे कुठे आहेत शूज? शूज आहेत की सँडल आहेत दीदी ते? ओके. दीदी घालती ना, बघ ना तिची ती, तू घाल ना, तू घाल तू. तुला वारून घालायची असेल है ना? आगावपणा. काय काय कोणी घातलाय सँडल? दीदीने घातला. दादूनी, दादूनी घातलाय का? तू काय खाल्लं सर्वज्ञा? काय खाल्लं? खवा खाल्ला, पण खवामध्ये काय खाल्लं? काय खाल्लं सांग ना. माझ्याकडे काय पाहते सांग, काय खाल्लं बोल की. कुठे जायचंय तुला सँडल घालून? कशाला जायचंय? नको, बाहेर पाऊस पडतोय, पाऊस, अंधार होईल आता बाहेर, अंधार. हा हा, मग आपल्या हो, मग पाणी साचतं ना पुढे. हा, तू पाहिलं होतं ना काल? हा हा, ऊन पण. हा.
मारतण किती खोडी रे मारतण. पाय काढ पटकन, चल दीदीचं जय बाप्पा कर, चल. सॉरी कर दीदीला पटकन, सॉरी कर, सॉरी बोल दीदीला पटकन, चल ये इकडे, चल सॉरी बोल दीदीला, दीदीला सॉरी बोल. आणि परत अशा खोड्या करायच्या नाही, कळलं? कळलं का तुला? कळलं का तुला? नाही ग दिदू, दादू तुला कळलं का? कळलं? असं फक्त बोलतो तू, कळलं? कोण करत असं बदमाशी? ए ए तुझी टंग कुठे असली टंग आहे तुझी, ई वाली, ई वाली. असं ना करू, सारखं ना करू, ना करू बाबू. तो दीदी पण करते, तो दीदी पण करते. ई काय तसं नाही करू दीदी. नम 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 नम. कोण करता असं? कोण करतं शालक शालक? कोण? दीदी. काय तिकडे? दादा तुला येईल का सँडल घालता आज? ते काढ ना नीट, नीट घाल ना दादू सँडल. ओय हिरो, कुठं चालला तू? अय. तू छान घातला, तू छान घातला. तू गुड गर्ल आहे ना, तू गुड गर्ल आहे ना. हो. हळूहळू करायचा. काय लागलं? ठीक आहे, इकडे इकडे. मारतण साईडला हो, मारतण साईडला हो, साईडला हो, पटकन साईडला हो. दीदीला जागा दे, दीदीला जागा दे.
मारतन का रे तू असं करतो? मारतन थांब थांब थांब. कसं करतोय?
दादू,
फट्टे फट्टा खाणार आहे फट्टा. त्याला बोल फट्टा देईन फट्टा.
दादू का रे असं करतोस?
<laughs> गप्पणा. अयो दिदू दिदू ऐक ना. नको नको नको, लागेल लागेल. सँडल काढ तुझा, चल. दीदी लागेल ना मग बाबू. हं? कसं करतात हंबा? हंबा हंबा कसं करतात? असं असं पण कसं? तू कर, तू कर दादू हंबा, तू कर. तसं करतात. आणि हंबा का नुसता पडून राहतो का? चालतो ना हंबा, चालतो ना? चालू चाल की. हा अगदी तू करते हंबा हंबा. वाव. ए तसं ना दादू. काय काय आकर इकडे चल लवकर. अच्छा कोण आहे? दादू आहे ना? दादू आहे ना? कोण आहे?
काय करतो दादू? काय करतो?
Mama.
आ? हो, चांद मामा तुला कुठे दिसेल चांद मामा? हं? हो सन. हो, ठीक आहे ना. हो, व्हेरी गुड.